त्या महिलेची ओळख पटवण्याचे पोलीस प्रशासनाचे आवाहन. पटवणाऱ्यास किंवा माहिती देणाऱ्यास 50,000चे बक्षीस जाहीर. अंधेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळला होता नग्न महिलेचा अर्धवट जळालेला मृतदेह. अंधेरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या असोला शिवारात राजवाडा ढाब्याच्या मागील बाजूस एका अनोळखी 20 ते 25 वयोगटातील महिलेचा नग्न व अर्धवट जळालेल्या अवस्थेतील मृतदेह 5 ते 6 दिवसांपूर्वी आढळला होता. सदर महिलेची ओळख पटवण्याचे आवाहन पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आले असून ओळख पटवणाऱ्यास किंवा माहिती देणाऱ्यास पोलीस प्रशासनाने 50,000 रुपयांचे बक्षीस देण्याचे एका प्रसिद्ध पत्रकान्वये जाहीर केले आहे. मृतक महिलेच्या उजव्या हाताचे मनगटाचे बाजूला लवचे चिन्ह व त्यामध्ये इंग्रजीतील SK अक्षरे गोंदलेली होती. तसेच दोन्ही कानात पिवळ्या धातूचे डिझाईन असलेली कर्णफुले, उजव्या हातात लाल पिवळ्या रंगाचा धागा असून या संदर्भात कोणालाही माहिती मिळाल्यास त्यांनी अंधेरा पोलीस स्टेशनची तसेच पोलीस निरीक्षक अशोक एन लांडे, संपर्क क्रमांक 9822057936, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास पाटील, पोलीस स्टेशन अंधेरा, संपर्क क्रमांक 9404803336, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत जिंदमवार, संपर्क क्रमांक 9420040077, पोलीस नियंत्रण कक्ष buldana 07262242400 वर अवश्य संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले असून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असेही प्रसिद्ध पत्रकात नमूद करण्यात आले आहे.